9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी गौरव दिवसाचे औचित्य साधत जीवन विद्या वसतिगृह व जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं जीवन विद्या वसतिगृहात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पालक व विद्यार्थ्यांच्या सहकार्यानं वसतिगृहात या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वसतिगृहातील विद्यार्थिनींनी आदिवासी संस्कृती दर्शविणाऱ्या नृत्याचे सादरीकरण केले. तसेच वनौषधी याबद्दल उपस्थितांना माहिती करून दिली. आदिवासी समाजाचे अस्तित्व, अस्मिता टिकविण्यासाठी या कार्यक्रमासाठी विद्यार्थिनींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या maharashtra सहसचिव मालती वळवी, वसतिगृहाच्या संचालिका शीला रुमाव, जनसेवा मंडलचे गॉडफ्री व्हेन्सिल, रेझिना मिनाजीस, रोजमेरी तिर्की उपस्थित होते. यावेळी पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने पण उपस्थित होते.
आज आम्ही जीवन विद्या आणि जनसेवा मंडळ ह्या दोन ज्या संस्था आहेत, ज्या मुलांसाठी आणि मुलींसाठी, विशेष करून आदिवासी मुला मुलींसाठी नंदुरबार तालुका तसेच अक्कलकुवा, धडगाव ह्या भागातून जे आदिवासी मुलं आहेत ह्या मुलांना बोर्डिंगमध्ये राहून शिक्षण देण्याचं काम करत असतो. ही सगळी मुलं SC mission शाळेमध्ये जातात आणि साहजिकच आदिवासी असल्यामुळे दरवर्षी आम्ही हा आदिवासी दिन साजरा करीत असतो. जरी 9 तारखेला आपण आदिवासी दिन साजरा करीत असलो तरी संपूर्ण जिल्हाभर कार्यक्रम होत असतात आणि म्हणून आम्ही एक रविवार बघून त्या रविवारी हा कार्यक्रम करत असतो. आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम सर्व पालकांच्या सहकार्याने आम्ही साजरा करीत असतो. सर्व पालकांची कमिटी तयार करतो. ही कमिटी संपूर्णपणे ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असते. मग पाहुण्यांना बोलावण्यापासून तर भोजनापर्यंत सगळी व्यवस्था पालक आणि आम्ही जे चालक आहोत वसतिगृह चालवणारे एकत्रित संयुक्तपणे करीत असतो. आज मला खूप आनंद होत आहे की आमचे सर्व पालक पाऊस असताना देखील इथे हजर आहेत आणि विशेषतः आमच्या मालतीताई ज्या आमच्या सोबत नेहमी असतात आणि आमची खूप इच्छा होती की गोवालदादा पाडवी आणि आपले माननीय KC Padvi येणार होते. त्यांनी आम्हाला वचन दिलं होतं, काही कारणास्तव ते इथे येऊ शकले नाहीत, तरी देखील त्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मालतीताई इथे हजर आहेत. आमचे पालक आहेत. या सगळ्यांच्या सहवासामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे. पुन्हा एकदा ही आदिवासी संस्कृती नाचाद्वारे, सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे आणि वेगवेगळे जी वनौषधी इथे तयार केली जातात त्याची पुन्हा एकदा ओळख करून ती आम्ही साजरा करीत आहोत आणि आम्हाला ह्याचा खूप आनंद होत आहे.
माझी मुलगी इथं 5वीपासून तर 12वीपर्यंत इथेच होती आणि हे जे हॉस्टेल आहे विशेष करून आदिवासी हॉस्टेल आहे आणि जे मोठमोठ्या हॉस्टेलमध्ये फी जमा करू शकत नाही, जे अल्प उत्पन्न घेणारे आहे त्यांच्यासाठी आहे. आणि इथं फक्त शिक्षण भेटतं असं नाही, शिक्षणाव्यतिरिक्त इथले जे संस्कार आहेत जीवनविद्याने जे दिलेले आहे आमच्या मुलींना, ते संस्कार कुठंच भेटत नाही आणि कुठेच भेटणार नाही. आणि आज 9 ऑगस्टचा कार्यक्रम निमित्त जीवनविद्याच्या ताई आहे, शिलाताई आहे, रोजमेरी ताई आहे आणि आमचे पालक मित्र आहे. सगळ्यांच्या सहकार्याने आज आम्ही 9 ऑगस्टचा कार्यक्रम आज साजरा करतो आहे आणि कार्यक्रम उत्साहाने साजरा केला आहे.
maharashtra TV 24 करिता मिर्झा आफिक, नंदुरबार.